पिशवी जर आता कुठल्याही ह्याच्यात मागायला गेलात तर पन्नास रुपयांनी मिळते. तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर घेतलात तर कुठे पंधरा वीस रुपये किलोनी मिळते. पण एक किलो जर हे मी पॅक केलं आणि ब्रँडिंग केलं तर हा शंभर रुपये किलोनी compost खत विकलं जातं.
निसर्गसेवक संस्था पुणे यांच्यातर्फे आज घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कशी खत निर्मिती करावी याचे मार्गदर्शन करण्यात आले.
येतो ना, त्याला हे जाड दोरे उपयोगी येतात, तर मी त्याला हे गुंडा करून देत असते, तर त्याचा पण म्हणजे एक पुनर्वापर करता येतो. हे झाल्यावरती आता कशात करायचं म्हणजे निर्माल्य साठवायचं कशात हे मी सांगितलं. नंतर काय घालू नका हे सांगितलं. प्लास्टिक, दोरे, हळदी कुंकवाच्या पुड्या येतात, लोकांना त्या प्लास्टिक सहित टाकतात. तर तुम्ही हळदी कुंकू टाकलं तरी चालेल, पण ते प्लास्टिकच्या पुड्या नको, तर त्या तेवढ्या काढून तुम्ही टाका. उदबत्तीचे तूट म्हणजे शेवटचं काडी असेल ती टाकली तरी चालेल, काही नाही, पण म्हणजे ह्याच्या काडेपेटीच्या काड्या नको. तर हे एवढं. नंतर कशात करायचं तर सगळ्यात सोपा म्हणजे आपल्याकडे प्लास्टिकच्या अशा कुंड्या असतात, फक्त छिद्र हवी खाली, कारण विघटन जेव्हा कुठल्याही पदार्थाचं होतं तर पाणी सुटतं, तर ह्यातनं पाणी बाहेर यायला पाहिजे. दुसरं आपण कशात करू शकतो तर ह्या अशा प्रकारच्या दुरडीमध्ये करू शकतो. त्याच्यामध्ये खाली कुठल्याही नायलॉनची जाळी, नायलॉनच्या साडीचा तुकडा घाला, कापडाचा तुकडा घाला, किंवा आपल्या शेडनेटचं हि म्हणजे जे बागकाम करतात ते हिरवं शेडनेट असतं त्यात घाला आणि त्यांनीच झाकून टाका, त्याच्यात येतं. नंतर ही अशा प्रकारची लॉन्ड्री बॅग म्हणून जी मिळते ही पण सच्छिद्र आहे. तर अशा प्रकारच्या लॉन्ड्री बॅगमध्ये सुद्धा तुम्ही कापड घाला आणि त्याच्यात करा. ही तुम्हाला हँडल करायला पण सोपी आहे, कुठेही ग्रिलमध्ये तुम्ही ठेवू शकता. अशीच नायलॉनची पण पिशवी असते जी आपण भाजीला वापरतो, तर नायलॉनच्या पिशवीमध्ये सुद्धा उत्तम खत होतं.
गावाला जाताना आपण ती चेनवाली असते बघा ती.
चेनवाली नायलॉनची पिशवी असते जी मंडईच्या इथे जी मिळते ती ती सुद्धा चालते. आणि माठ आपला जुना म्हणजे ह्याचा मातीचा जो माठ असतो तो तर चांगलाच असतो. आणि हे सगळं कुठलीही वस्तू घेताना एकच लक्षात ठेवायचं की हे जे काही खत बनत असतं ते बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू आणि दुसरं म्हणजे फंगी म्हणजे बुरशी, हे विघटनाचं काम करत असतात. तर ते सजीव आहेत, त्यांना जसं आपल्याला श्वास घ्यायला ऑक्सिजन लागतो तसं त्यांनाही लागतो. तर आपण हवा खेळती राहिली नाही या खताच्या इथे तर ते कोंड कोंडून ते मरतीलच. तर त्यांना आधी आपल्याला जिवंत ठेवायला पाहिजे, तर ते आपलं विघटनाचं काम करते. मग जिवंत राहायला पाहिजे, ऑक्सिजन पाहिजे, म्हणून हे सगळ्या मी जाळीदार पिशवी किंवा टोपली किंवा हे सांगते, किंवा ह्याला सुद्धा असं खाली तरी पाहिजे. आणि जर मोठी कुंडी असेल तर त्याला बाजूनी सुद्धा आपण छिद्र करायची, म्हणजे प्रत्येक खताच्या थरामध्ये तुम्हाला हवा खेळती राहील आणि वास येणार नाही. वास येतो म्हणून बरेच जण करत नाही, तर वास येण्याचं मुख्य कारणच हे असतं की हवा खेळती राहत नाही. हवा खेळती राहत नाही तेव्हा मग ते सडायला लागतं अन्न. आपल्याला कुजवायचंय, कंपोस्टिंग हे म्हणजे विघटन आहे, म्हणजे कुजवायचंय प्रॉपर सगळं त्यांना करून दिलं योग्य हवामान आणि तर ते कुज व्यवस्थित कुजेल आणि आपल्याला खत मिळेल.
तर हे असे कुठलीही कुंडी करताना त-, अ, भरताना आपण तळामध्ये जे विघटन लवकर होत नाही असे पदार्थ घातले, जसं या नारळाच्या शेंड्या आहेत तर ह्या लवकर विघटित होत नाहीत, तर त्या मी खाली या खाली घालण्याचं कारण म्हणजे जेव्हा पाणी सुटेल निर्माल्य कु-, अ, हे होताना तेव्हा, अ, हे जास्तीचं पाणी या शेंड्यांमध्ये ॲब्सॉर्ब होईल आणि खाली पाणी कमी येईल. याच्यामध्ये करताना कधीही कुंडीच्या किंवा माठाच्या खाली एक ताटली छोटी ठेवायची, म्हणजे पाणी आलंच तर आपण त्या ताटलीमध्ये हे साठवू शकतो. वर एक ताटली झाकायची. हे जे पाणी सगळं बाहेर येतं तर ते त्याला कंपोस्टी असं म्हणतात. ते अतिशय उत्तम खत असतं, तर तेच तुम्ही झाडांना घालू शकता. त्याच्या पाण्यामध्ये ते डायल्यूट करायचं आणि ते झाडांना घालायचं. कंपोस्टी म्हणून शंभर शंभर दीडशे रुपये लिटर असं विकलं जातं. आणि हे खत सुद्धा आता तुम्ही नंतर फरक बघालच, म्हणजे जवळ येऊन बघ-, दाखवते. जेव्हा आपली अशी लाल माती असते आणि खत झाल्यावर हे असं काळंभोर दिसतं. तुम्ही एक किलो खताची पिशवी जर आता कुठल्याही ह्याच्यात मागायला गेलात तर पन्नास रुपयांनी मिळते. तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर घेतलात तर कुठे पंधरा वीस रुपये किलोनी मिळते. पण एक किलो जर हे मी पॅक केलं आणि ब्रँडिंग केलं तर आज शंभर रुपये किलोनी कंपोस्ट खत विकलं जातं. म्हणजे इतकी त्याला व्हॅल्यू आहे. तर, अ, हे दाख-, हे दाखवते आता भरायची कशी सांगते. कुठेही तुम्ही खाली हे घाला. त्याच्यानंतर मी मुद्दाम दाखवायला आणलं की हे मक्याचं जे, अ, कणीस असतं जे खराब झालेलं असतं म्हणजे वाळलेलं, तर हे जे साल आहे ना वरचं, हे सुद्धा अतिशय उशिरा, अ, कंपोस्ट होतं ह्याचं. तर हे तुम्ही खाली घातलं तरी चालेल. किंवा आता शेंगांची टरफल, आता शेंगांचं सीझन आहे, ती सुद्धा थोडी घातली तरी चालेल. आणि बाकी मुख्य म्हणजे आपण आज निर्माल्य आणि, अ, हे बघूया. तर, अ, पालापाचोळा आणि निर्माल्य हे उत्तम कॉम्बिनेशन होतं की तीन भाग पालापाचोळा खाली. पालापाचोळा म्हणजे हा आता पानगळ सगळीकडे दिसतेच आहे. हा असा पालापाचोळा जरी आपण घातला तो फक्त करताना काय करायचं, थोडासा आपण, अ, चुरडून घालायचा. चुरडला की पानांचं विघटन लवकर होतं. एक सार्वत्रिक नियम असा आहे की मोठा जेवढा साईज असेल तेवढं खत व्हायला वेळ लागेल, छोटा साईज असेल तर खत लवकर होईल. सो चुरडून असं आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो. काही जण म्हणतील आमच्याकडे पालापाचोळा नाही, तर काही हरकत नाही. माती घालायची साधी, ही अशी जी लाल माती आहे तर आपण खाली तळामध्ये अशी लाल माती घालायची. ही एवढी कुंडी असेल ना तर एक मोठा एवढा एक, अ, जर थर आपण असा लाल मातीचा दिला तर ह्या मातीमध्ये ऑलरेडी जीवाणू असतात, ते कार्यरत करण्यासाठी आपण त्याच्यावर थोडंसं पाणी किंवा आंबट ताक घालायचं. तर हे बेसमध्ये म्हणजे तळामध्ये आपण हे घालायचं.
अ, कुठलीही माती चालेल, खराब माती चालेल, कुंडी जी आपण दगड खराब, हे मी तशीच आणली, जी कुंडीतलं माझं झाड मेलं तर त्यातली ही माती आहे. सो अशी माती, अ, त्या मातीवर थोडं आंबट ताक, जेवढं आंबट ताक तेवढं चांगलं. आपण ताक जेव्हा विरजण म्हणून वापरतो तेव्हा दुधाचं दही होतं, तर त्याच्यामध्ये बॅक्टेरियाज असतात, तर हेच बॅक्टेरियाज आपण खत लवकर करण्यासाठी त्याला आपण वापर करू शकतो. तर थोडं म्हणजे किती, अगदी एक चमचाभर, अ, ह्याच्यामध्ये घातलं, शक्यतो एखाद दिवस आपण जर हे ठेवलं तर तेवढी ती माती तयार होईल. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही त्याच्यात निर्माल्य घालायला सुरुवात करा. निर्माल्यामध्ये सगळ्या प्रकारची फुलं, सगळ्या प्रकारची पत्री जी वाहतो, पानं, ते सगळं चालू शकतं. विड्याची पानं पण चालतील. अ, नारळाच्या शेंड्या कुजायला वेळ लागतो, सो डायरेक्ट शेंड्या टाकू नका, करवंट्या टाकू नका, तेवढं आहे. कारण करवंटी तर दहा वीस वर्ष सुद्धा नाही होत, तर ती आपण ओल्या कचऱ्यामध्ये आपल्या महानगरपालिका नेते तर त्याच्यामध्ये देऊ शकतो. अ, हे एक, अ, त्याच्यात सा-, एकच मिनिट.
निर्माल्य कापायला लागतं का तसंच टाकायचं?
काय काय?
निर्माल्य टाकायचं नुसतंच का कापायला लागतं?
मोकळं करून टाक.
अ, नाही नाही, अ, अ, निर्म-, मी आता मु-, अ, म्हणजे वेळ नको जायला म्हणून फक्त एकत्र भरलंय.
डायरेक्ट फुलं, सुकलेली फुलं टाकायची का वाळून टाकायची? खूप मोठी असेल तर कुस्करून टाका,
थोडी ओली पण
कुस्करून
बारीक असते तर काही नाही.
हा
हे ओलसर असेल तर चालेल.
मोकळी करून टाक.
ओलसर
जेवढी मोकळी कराल तेवढं पटापट होईल.
आपल्याला ओलसर असेल तेवढं लवकर खत होणार आहे.
आता मुद्दाम दाखवते, हे साधारण जेव्हा आपली अर्धी ही कुंडी भरतो तेव्हा हे असं ना जरा दाबून दाबून बसवायचं, आणि म्हणजे जास्त एकतर मावतं पण, आणि एक तीन चार दिवस झाले की त्याच्यावर एक दोन मूठ माती घालायची आणि मग परत त्याच्यावर थोडं पाणी शिंपडायचं.
म्हणजे ओली फुलं, ताजी फुलं घेतली तर? ओली फुलं, सुकलेली सगळी एकत्र करू शकतो.
परत असं करत जेव्हा ही पूर्ण कुंडी भरते तेव्हा आपण त्याच्यावर एखाद छोटा इंचभर, अगदी अर्ध एवढा जरी एक सेंटीमीटरवर, अ, थर द्यायचा मातीचा, पाणी घालून हे झाकून ठेवायचं. अ, पाणी घालताना शिंपडायचं, आपण ओतायचं नाही पाणी, नाही तर ते सगळं भसभस खालीच येईल. आपल्याला ओलसरपणा ठेवायचा आहे, पण कुठेही पाणी बाहेर खरं यायला नको. तर हे पूर्ण भरलं की हे झाकून कुठे ठेवायचं, तर उन्हात नाही ठेवायचं, सावलीच्या जागी ठेवायचं, पण जिथे हवा खेळती राहील. हवा खेळती राहणं हे सगळं म्हणजे डोक्यातच ठेवायचं. आणि झाकून का ठेवायचं, तर, अ, अ, दुसरं एक की ही कुंडी भरली की ह्याच्यातच आपण घालायचं नाही, दुसऱ्या कुंडीत सुरू करायचं. कारण जेव्हा हे खत तयार होतं तेव्हा ते, अ, जर पूर्ण कुंडी भरली आज, तर तुम्हाला साधारण जेव्हा खत तयार होईल एक सव्वा महिन्याच्या आसपास किंवा दीड महिन्यात, तर तुम्हाला ते जवळजवळ तीस ते चाळीस टक्के एवढं कुंडीत खाली गेलेलं दिसेल. मग काय होतं, आपलं नॅचरल टेंडन्सी होते, अरे कुंडीतलं खाली गेलं आहे ह्याच्यात जागा, आपण त्याच्यातच घालतो, मग अजून घालतो. मग काय होतं की खालचा भाग खत तयार व्हायला लागलेलं असतं, वरच्या भागाचं खत झालेलं नसतं. मग ते आपल्याला असं वाटतं माझं कुंडीतलं खत कधी तयारच नाही होते, कारण जे खत तयार होणार असतं त्याच्यात आपण न तयार झालेलं घालतो. तर ही बाजूला ठेवा.
दुसरी करायला घ्या. ही बाजूला ठेवून ह्याच्यात दोन तीन दिवसांनी बघत राहायचं. वरती जर जी मातीचा थर आहे त्याला तडा गेलेला असं दिसलं तर त्याच्यावर पाणी शिंपडून ठेवायचं आणि एक आठ पंधरा दिवस झाले की ना पूर्ण हे सगळं खालीवर करायचं मिश्रण. खालीवर मिश्रण केल्याने काय होतं, ते एकतर सगळीकडे पसरतं. आणि ह्याची एक त्रिसूत्री सांगतो आम्ही की ए टी एम, म्हणजे जसं पैशाचं ए टी एम आहे तसं ह्या कंपोस्टला विघटनाला ए टी एम म्हणजे एरेशन म्हणजे हवा खेळती राहणं, टी म्हणजे हे विघटन होताना उष्णता तयार होते म्हणून तापमान वाढतं, टेम्परेचर, आणि तिसरं म्हणजे मॉइश्चर म्हणजे दमटपणा. तर दमटपणा त्यातलं काय होतं, एरेशन हवा आपण खेळती ठेवतो कारण ह्या वेगवेगळ्या वस्तूंमध्ये करतो. विघटन होताना उष्णता आपोआप तयार होते, ती आपल्याला करावी लागत नाही. आपण काय करायचं, आपण फक्त दमटपणा म्हणजे मॉइश्चर मेंटेनन्स जे आहे यातलं ते आपण करायला लागतं. सुरुवातीला फुलं विघटन होतं तेव्हा पाणी सुटतंच. तुम्ही म्हणजे आपण साधं पण बघतो, पालेभाजी जर आपण एक एखाद दिवस तशीच राहिली त्याला पाणी सुटतंच. तसंच फुलं पण विघटन व्हायला लागलं की पाणी सुटतं त्याला. पण नंतर काय होतं, जेव्हा जेव्हा फुलं सुकायला लागतात नंतर आपल्याला पाणी मारायला लागतं. तर तेव्हा आपण ओलसरपणासाठी साधं पाणी आपण म्हणजे शिंपडणं अपेक्षित आहे. म्हणजे शब्दशः अगदी थोडं शिंपडायचं, म्हणजे तुम्ही अगदी एक चार पाच बुचं जरी घालत राहिलात म्हणजे मापानी तरी सुद्धा चालेल. तर तो ओलेपणा ह्याच्यामध्ये टिकवायचा. आणि आपण म्हणजे ओलेपणा किती पाहिजे कंपोस्ट तयार होताना, तर आपण पोहे खातो, म्हणजे दही पोहे खातो, दडपे पोहे खातो, तर दही पोहे नकोयत आपल्याला, आपल्याला एवढा ओलेपणा नकोय. तर आपल्याला दडपे पोहे म्हणजे ओलसर पण आहेत, खाताना टोटरा पण बसत नाही आपल्याला, पण आपल्याला ओलसरपणा त्या नारळाने तो आलेला असतो, नारळाच्या पाण्याने. तर आपल्याला तेवढं जर ओलसरपणा आपण सातत्याने टिकवला तर त्यांना मॉइश्चर मिळतं आणि सुंदर विघटन होऊन हे अशा प्रकारचं काळं खत सगळं तयार होतं हा एक महिना.
एका महिन्याने.
आता ते त्याच्यात किती वेळाने होतं हा सगळ्यांचा प्रश्न असतो. तर तो कशावर अवलंबून असतो, एक तर साईज. तुम्ही एवढं खत एक अख्खा ड्रम करायला घेतला तर तुम्हाला तीन महिने लागतील. तुम्ही छोट्या कुंडीमध्ये तुम्हाला सव्वा ते दीड महिन्यात नक्की होईल. तुम्ही सँडविच पद्धतीने माती किंवा पालापाचोळा मध्ये फुलं परत माती असं थरावर थर करत गेलं, ह्या सँडविच पद्धतीने केलं की अगदी सव्वा ते दीड महिन्यात होणारच उत्कृष्ट खत. म्हणजे त्याला काही नाही, फक्त पाणी मेंटेन म्हणजे मॉइश्चर करणं मेंटेन एवढाच आपला भाग आहे त्याच्यात. तर हे होतं. हवामानाचा थोडा परिणाम होतो की आपल्याला उन्हाळ्यामध्ये सगळीकडे कोरडेपणा येतो हवेमध्ये, मग तो कोरडेपणा येतो तेव्हा आपल्याला पाणी वरनं घालावं लागतं. पावसाळ्यात उलटं होतं की पाणी आपल्याला हवेमध्ये सुद्धा दमटपणा असतो, तर ह्यातनं पण कधी कधी पाणी जास्त बाहेर येतं. मग त्यावेळेला आपण काय करायचं की कोरडेपणा जर आपल्याला पटकन ओली माती सुद्धा ओली झालेली असते, मग अशा वेळी आपण हे जे अ, साधं नाही, अ, पानं तर ठेवू शकतो कोरडी आपल्याकडे पिशवीभर, नाही तर हे साधे खराब आपली का याच्या पिशव्या ज्या आहेत त्या त्याचे छोटे तुकडे करून घालू शकतो जे पाणी शोषून घेतील.
कागदाचे.
नाहीतर हे अंड्याचे जे क्रेट्स असतात तर ते सुद्धा कागदी लगद्याचे असतात, तर त्याचे तुकडे केले ते आपण मध्ये मध्ये घातले किंवा कार्डबोर्ड पेपरचे असे चक्क तुकडे उभे करायचे मध्ये मध्ये, तर ते पाणी शोषून घेतील. तुमचं सगळं खत तयार झालं की कदाचित ते पुठ्ठ्यांचं विघटन नसेल झालेलं पण ते खाली.
मला वाटतं गणपतीच्या दिवसात जसं ओलावा असतो आणि फुलं खूप होतात, त्यावेळेस आपल्याला लागतं जास्ती वेगळं कोरडं घालायला.
हां, नवरात्रीत जेव्हा करतो तेव्हा एवढं लागत नाही.
थर्मोकोल नाही चालत, थर्मोकोल नक्की नाही चालत.
अ, त्याच्या त्यामुळे
कुजत नाही, विघटनच होत नाही.
त्यामुळे हे दोन जर पाळलं आपण तर होतं. आणि हा साईज एवढं मोठं जरबेराचं फूल असेल असं टाकलं तर वेळ लागेल, तेच जर आपण त्याच्या पाकळ्या करून टाकलं तर लवकर होईल. साईज छोटा केला तर कंपोस्ट लवकर होणार, साईज मोठा असला तर खताला वेळ लागेल. तर ह्या बहिणी म्हणजे फक्त वेळ लागण्याचं हे साईजवर अवलंबून असतं, तुम्ही दमटपणा किती करता त्याच्यावर अवलंबून, आणि हवामानामुळे दमटपणावर थोडा परिणाम होतो, तर आपण पाणी घालायचं किंवा पाणी जास्त झालं असेल तर ते शोषून घ्यायचं. असं एवढ्या तीन गोष्टी आहेत. ह्याचं एकदा खत झालेलं कसं ओळखायचं, कारण कळतच नाही ना, म्हणजे झालं हे कसं म्हणायचं. तर ते खत जे असतं ते हाताला अतिशय गार लागायला लागतं. जेव्हा खत तयार होत असतं तेव्हा उष्णता निर्माण होते, तर ते गरम लागतं हाताला, तर तुम्हाला जाणवतं की ह्याला गरमपणा आलेला आहे. तर गरमपणा येणं हे योग्य आहे, तापमान वाढलंच पाहिजे. वाढलेल्या तापमानामध्ये काही जे ठराविक बॅक्टेरिया असतात ते ऍक्टिव्हेट होतात आणि ते त्यांचं काम करतात, त्यामुळे उष्णता निर्माण व्हायलाच पाहिजे, नाहीतर फक्त कोरडं होईल, म्हणजे काळं पडेल पण ते खत नाही होणार. म्हणजे तुम्हाला जर खताच्या गुणधर्म हवे असतील तर ते गरम व्हायला पाहिजे, तापमान वाढायला पाहिजे. जेव्हा पूर्ण खत तयार होतं तेव्हा हे हाताला सुंदर गार लागायला लागतं. आणि हे खत जेव्हा होतं तेव्हा हे मी हातात जेव्हा धरते तेव्हा हाताला मला किंचित ओलसरपणा जाणवतो. त्याचा लाडू वळू शकतो आपण, म्हणजे मी आता दाखवलं तसं, पण गच्च नाहीये. मी ते जर हे केलं तर ठिसूळ सारखं पटकन हातामधनं निसटून जातं आणि काही फारसं हाताला लागत नाही. तर ही ती खूण आहे. आणि त्याचा वास असतो तो अतिशय छान, मातीचा जो आपण सुगंध म्हणतो ओल्या मातीचा, तसा त्याला येतो. तर हे अशा प्रकारचं झालं की समजावं खत झालंय. आणि आपलं एक निसर्गाचा नियम आहे की सगळ्याची माती होतेच, इन्क्लुडिंग अस जर कंपोस्ट केलं तर. तर माती होणारच आहे, फक्त लागणारा वेळ कमी जास्त होतो. आणि आपल्याला कुजून म्हणजे सडू नाही द्यायचं. तर पाण्याचं प्रमाण आपण हे केलं तर कुज म्हणजे नीट प्रॉपर कुजेल आणि सडणार नाही.
सो हे खत तयार झाल्यावर तुम्ही वापरू शकता कुंड्यांना कुठल्याही. एक मूठभर, एका एवढी कुंडी असेल तर एक मूठ दर पंधरा दिवसांनी तुम्ही घालू शकता, थोडीशी कुंडी खुरपून. ह्याचे खूप छान रिझल्ट येतात. जे गच्चीमध्ये बाग करतात त्यांना उपयोग असा की मातीपेक्षा ह्याचं वजन खूप कमी असतं. तर तुमच्या ग्रिलला वजन जे येतं किंवा तुमच्या गच्चीच्या स्लॅबला जे वजन येतं ते वजन खूप कमी होतं. सो तुम्हाला आता मातीविना शेती किंवा फेसबुकवर तुम्ही जी एम बी एच असा एक ग्रुप पाहाल तर म्हणजे गच्चीवरील माती विरहित बाग. तर माती विरहित म्हणजे काय, तर हे पालापाचोळ्याचं खत करू शकतो, फुलांचं खत करू शकतो, कंपोस्ट. तर तीच माती विरहित म्हणजे ही ही माती.
स्नेहल, आता ह्याच्यात तिथे तू माती बरेच वेळा सांगितलीस, मग ती माती अ, थोडी कमी आपल्याला कसं करता येईल माती नसेल तर?
माती नसेल तर पालापाचोळा. तर पालापाचोळा आणि आपण लक्षात घेऊ की जसं आपण खाताना आपल्याला सगळ्या गोष्टी लागतात तसं झाडांना एन पी के हे तीन गोष्टी प्रामुख्याने लागतात, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश, ह्या तिन्ही गोष्टी लागतात. जेव्हा आपण कंपोस्ट खत अन्नधान्याचं करतो त्यातले ते सगळे घटक जातात, पण ह्या सगळ्या फुलांमध्ये सुद्धा आणि पानांमध्ये तर नायट्रोजनचा भाग असतो. तर झाडांची पहिली जी वाढ असतो एन नायट्रोजन, तो ह्यातनं आपल्याला सगळा मिळतो. तर जेव्हा झाडाची पानगळ होते तर हे पानगळीमध्ये काय राहतं, नायट्रोजन निघून जातं आणि कार्बन उरतो. तर आपली सगळ्यांची शरीर आणि इव्हन झाडाचं स्ट्रक्चर हे कार्बनचं बनलेलं असतं. तर हे जे कार्बन आपण वाया घालवतो जाळून, तर हेच कार्बन आपण खतासाठी वापरलं तर तेच झाडांना परत त्यांचं स्ट्रक्चर बनवण्यासाठी होतं. सो पालापाचोळा, तीन भाग पालापाचोळा म्हणजे तिप्पट धरला तर एखादा भाग फुलं किंवा ओला कचरा. कधी कधी तुम्हाला जर पाणी शिंपडायचं नसेल तर थोडीशी मटाराची सालं ओलेपणा याला घालू शकता, काकडीची सालं कधी घालू शकता. हे खत तुम्हाला जमायला लागलं की तुम्हाला म्हणजे फूड कंपोस्ट जे आहे ते करायला अगदी सोपं जातं, कारण तुम्हाला तंत्र जमतं. मॉइश्चर मेंटेनन्सचं तंत्र जमलं की तुम्ही कुठल्याही प्रकारचं खत लवकर करू शकता. म्हणजे आपण जसं बालवाडीमध्ये अ ब क ड एकदा बारा म्हणजे बाराखडी आली की आपण शब्द आणि वाक्य बनवू करू शकतो सोपं. सो ही तसं प्रायमरी लेवलचं आहे. हे आलं की आपल्याला पुढचं सगळं करू शकतो. मग लोक फक्त केळाच्या सालींचं खत करतात, जे फुलं आणि फळं याला मदत होते, किंवा असं ठराविक वस्तू घेऊन त्याचं कंपोस्ट करत राहतात. तर हे करणं सोपं आहे, अजिबात अवघड नाहीये. तर ह्या हे अजून करताना लवकर व्हायला चार पाच गोष्टी घालतो. जसं मी एक दाखवलं की आंबट ताक, जे सगळ्यांच्या घरी असतं आणि फुकट, म्हणजे गुळाचं पाणी थोडं आपण घालू शकतो. नंतर ह्या अशा अग्निहोत्राला छोट्या गोऱ्या मिळतात हल्ली विकत, तर त्या अशा थोड्याशा चुरडून पाण्यामध्ये भिजवायच्या आणि त्या जरी घातल्या तरी सुद्धा आपल्याला खत लवकर व्हायला, म्हणजे त्याला विकत म्हणतात हे अशा प्रकारचं कल्चर पावडर पण विकत मिळते, पण ही तशी बरीच एक किलोला एकशे ऐंशी रुपये वगैरे अशी असते. आणि आपल्याला कुठलंही विकत न आणता, खर्च न करता जे घरी आहे त्यातनं काय करता येईल, तर हे आपली पूजा वगैरे झाली की आपल्याला अख्खं पाकिट विकत घ्यायला लागतं, मग हे उरलेलं काय करणार आपण?
तर हे आपण घालू शकतो. त्याच्यानंतर कॉफी पावडर हे अतिशय उत्तम कल्चर आहे. आपण कॉफी ज्यांच्याकडे पित असतील तर गाळून आपण ती कॉफी जर घातली याच्यामध्ये पावडर, चहा पावडर, हे लवकर खत होण्यासाठी मदत करतात. सो फुलांबरोबर तुम्ही स्वच्छ धुतलेला चहाचा गाळ घातलात, फक्त साखर नको येऊन द्यायला, कारण मग मुंग्या वगैरे येऊ शकतील असं, म्हणून फक्त स्वच्छ धुवून घाला. मुंग्या आल्या तरी घाबरण्याचं कारण नाही, मुंग्या सुद्धा खत करायला मदत करतात आणि त्या खालीवर करत राहतात माती. सो मुंग्या आल्या तरी हरकत नाही, जास्त आल्या तर कुंडीच्या बाजूनी थोडीशी हळद आपण पेरली, म्हणजे असं हळदीचं एक हे केलं तरी चालतं, किंवा सुंठ घातली तरी चालते, वेखंड असेल, कुठलाही उग्र वास आहे ना, त्यांनी आपण त्या मुंग्या न मारता त्यांना तिथून लांब नेतो. म्हणजे रिपेलंट जे म्हणतो ना, आपल्याला मारायचं नाहीये त्यांना सुद्धा, ते पण जगू देत त्यांचं, ते फक्त आपल्या इथे यायला नको. तर तेवढंसं हळद किंवा सुंठ पावडर किंवा दालचिनी पावडर ज्यांनी उग्र वास आहे, किंवा कांद्याची सालं बाजूने ठेवली कुंडीच्या साईडनी तरी सुद्धा त्याचा उपयोग होतो. तर ह्या काही गोष्टी जर आपण पाळल्या तर आपल्याला व्यवस्थित खत होईल.
मी जरा हिला डिस्टर्ब करते. इथे आलेल्या सगळ्यांनी जर का वहीत नावं लिहिली तर आम्ही तुमचा एक ग्रुप करू आणि आमच्याकडे आधी पण आम्ही केलेले काही व्हिडिओज आहेत ते तुम्हाला पाठवू आणि काहीही शंका असेल तर तुम्ही त्या ग्रुपवरती पाठवा. आपण महिनाभर तो ग्रुप चालू ठेवूया, मग तुम्ही एक्झिट झालात तरी चालेल.
म्हणजे तुमचं जे मी दिलं ना ॲड्रेस, त्याच्यावरती मला उपयोग आला.
कोणाला अजून त्याच्यात काही हवा असेल माहिती तर त्याच्यात विचारता येईल. आणि काही शंका आली की आम्ही तुम्ही म्हणल्याप्रमाणे करायला लागलो पण हे असं असं होत आहे, काय करू आता विचारते, किंवा हे कुठे
तो व्हिडिओ पाठवू शकतो. बरं, तुम्ही लिहा ना, व्हिडिओ द्या, आम्ही लिहू.
आणि आणि आता शंका, हा आता तुम्ही सगळ्यांनी
मिळेल ते कुठे मिळेल सांगते.
आम्ही खूप लेट आलो.
एक
लेट आले, लेट आले.
लेट किती लोक आले?
काही
आहे बरेच जण आले.
हा ठीक आहे, मग आम्ही ना मग परत एकदा कसं भरायचं ते दाखवू, ठीक आहे?
हा मग एकदा शंका विचारून घेऊ, म्हणजे ज्यांना जायचंय ते जाऊ शकतील आणि मी सांगते. म्हणजे शंका विचारायची असतील तर आधी विचारा, मग बाकीच्यांना म्हणजे मग रिपीट करते.
तीन चार दिवसांनी रोज टाकत
ते असं गोगलगाई वगैरे बनतात बघा अ, आपल्या झाडांमध्ये, तर
पेन नाही का? आधी तिथे पेन
हा
त्यासाठी काय करावं लागतं?
देतो,
हां, हां.
गोगलगाय का?
दुसरा देतो.
गोगलगाई जे येतात ना ते पाणी जास्त झाल्यामुळे येतात कुंड्यांमध्ये.
हे घे, हे बघ, हे बघ.
तर गोगलगाई यायला नको असेल तर एकतर पाणी कमी घालायला लागा कुंड्यात, भिजवायचं आणि तो कुंडीमध्ये असं साईडला ठेवायचं, त्याच्यात त्या रात्री बऱ्यापैकी येतात आणि काढून टाकून द्यायच्या.
बसून घ्या तुम्ही.
आणि कारण त्या बरेच झाडांची नासधूस करतात ते ना, कारण एखादं बेताचं हे असेल ते झाकू शकतो, कापड झाकू शकतो. त्याच्यानंतर का पुठ्ठा जाड असेल त्या पुठ्ठ्याला थोडीशी छिद्र करून पुठ्ठा मोठा ठेवू शकतो, कार्डबोर्डचे बॉक्सेस येतात ते ठेवू शकतो, वर्तमानपत्र ठेवू शकतो. हवा खेळती राहील असं काहीही चालेल. प्लास्टिकला भोकं पाडून प्लास्टिकची ताटली ठेवा.
कुंडीला कडेने
कुंडीला जर ही बघा छोटी कुंडी असेल ना तर तुम्ही नाही भोकं पाडली तरी फरक नाही, पण ह्याच्यापेक्षा मोठी कुंडी घेतली तर तुम्ही साईडनी नाही तर मग साईडनी सुद्धा तुम्ही ह्या लेवलला एक पाडा.
खाली भोकं पाहिजेत मात्र त्याला.
आणि खाली माझ्या इथे चार पाच छिद्र आहे, तो खाल खाली तर गरजेचीच आहे, साईडला पण ह्या लेवलला काय होईल म्हणजे इथल्या खताला इथे हवा खेळती राहील इथे, आणि वरती तर राहणारच आहे. सो एवढी कुंडी असेल तर एका लाईनीत जर एक पाच सहा छिद्र केली तरी पुरतील. जर कुंडीचा साईज वाढला, तुम्ही ड्रम केलं तर तुम्ही एक एवढ्या एवढ्या अंतरावरती तुम्ही सगळ्या बाजूंनी छिद्र करणं म्हणजे गरजेचं आहे.
आता परत एकदा आपण रिपीट करतोय की कशी भरायची कुंडी किंवा पिशवी. मग त्यांची कुंडी भरून झाली, आता आम्ही नुसतं सांगतो, आता ते परत काढून घालत नाही, पण हा होऊ दे.
नाही, फक्त शंका असेल तर एकदा हे करून मग परत आणि खत होईपर्यंत खत होईपर्यंत झाकायची.
आणि मग परत एक रोज घातलं की दाखवतात.
आणि हे तुम्ही पाहिजे तर सगळ्यांनी हे बघा, नाही म्हणजे सगळ्यांनी ताटलीतनं बघा.
मी तुम्हाला एक सगळ्यांना व्हिडिओ पाठवते, त्याच्यात आपण पिशवीमध्ये काय कसं केलंय ना ते दाखवता येईल, बघता येईल तुम्हाला सगळ्यांना.
बघ, ओलसर आहे पण
गोगलगाईंसाठी ऍक्च्युली केमिकल विरहित म्हणून जर पाहिजे असेल तर एक स्नेलकिल म्हणून हे मिळतं, पावडर असते ती का एखाद्या करवंटीच्या तुकड्यावर किंवा
हलकं हलकं आहे ना, थोडा फुलांचा वास येतो. वास येतो, छान वास येतो, हेल्दी वास येतो.
फुलं टाकली ना त्याच्यात मग.
कुंडीच्या साईडला अशी ठेवतात वरच्यावर मातीवर, आणि त्याच्यावरती ती पावडर घालून घेतली की ते गोगलगाईचं ऍक्च्युली बॉडी स्ट्रक्चर डॅमेज करतं आणि गोगलगाई मरतात. तो तुम्हाला त्या मिळालेल्या चालणार असतील तर तुम्ही ते वापरू शकता, पण अदरवाईज गुळाचं पाण्याचं फडकं ठेवतात आणि रात्री तिथे गोगलगाई बऱ्याच अट्रॅक्ट होतात आणि मग तुम्ही फेकून द्या. किंवा टोमॅटोच्या चकत्या वगैरे जरी ठेवल्या ना, काकडीच्या टोमॅटोच्या चकत्या जर कुंडीच्या वरती ठेवल्या तर त्याला त्या गोगलगाई येतात आणि मग सकाळी ती चकती आणि गोगलगाई दोन्ही खाऊन टाकतात.
चकत्या टोमॅटो गच्ची ठेवा, पक्षी खाऊन जातात.
तो हे नॅचरल उपाय ते आहे. आणि ऑलमोस्ट चाळीस टक्के एवढं खाली बसतं. तो पूर्ण कुंडी भरलेली खत तुम्हाला फक्त कुंडीच्या चाळीस टक्के भागात मिळेल. तर ते खाली बसायला लागलं की त्याच्यातनंच वरती खत घालू नका, म्हणजे परत फुलं घालू नका, ते पूर्ण खत तयार होऊ द्या.
फुलं घालू नका, ती वेगळी ठेवा कुंडी.
आणि दुसरं पुढचं खत करायचं
कुंडी उन्हात ठेवायची नाही ना? नाही, गरज नाही ना.
कुंडी उन्हात नको, वरती जर कुंड्या असतील उन्हात तर खाली ठेवा कुंड्यांच्या, म्हणजे थोडं शेड मध्ये ठेवा, हवा उजेड पाहिजे, फक्त उन्हात आंबट ताक किंवा गुळाचं पाणी किंवा ह्या अशा प्रकारच्या छोट्या शेणाच्या गोऱ्या असतात त्याचे तुकडे छोटे करून टाकले तरी चालतील.
नुसतं खेळ. हा, शेडमध्येच पाहिजे, सेमी शेड. खेळता हवा.
कॉफी पावडर जी वापरलेली असते ती चालेल, चहा पावडरच करतात. त्याच्यात सुद्धा जिथे बॅक्टेरिया आहेत ते कल्चर म्हणून वापरलं तर तुमचं खत लवकर होईल.
आणि अजून एक तिने सुरुवातीला पहिल्यांदा मुद्दाम सांगितलं होतं, ते आठवण करून सांगते की तुम्ही हार म्हणा किंवा निर्माल्यामध्ये आपली ती वस्त्र म्हणून ते कापसाचं असतं, ते तिने सुरुवातीला काय करायचं.
हा, कापसाची वस्त्र वगैरे निर्माल्याच्या खतात टाकू नका, ती तुम्ही खिडकीला ग्रिलला टांगून ठेवा, पक्षी ते घर करायला नेतात.